नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेंगदाण्याची आमटी तर बरेच लोक बनवतात, पण आज मी बनवणार आहे अगदी सोपी शेंगदाण्याची भाजी. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे व याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहे. अगदी जाडसर वाटायचं आहे, बारीक वाटायचं नाही. एका शेंगदाण्याचे दोन भाग होईल एवढंच आपल्याला वाटायचे आहे. अशा प्रकारे शेंगदाण्यांना जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. अर्धा चम्मच एवढा आपल्याला हिंग घालायचा आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे व याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा आहे. यामध्ये लसूणची पेस्ट घालायची आहे. आता या सर्व साहित्यांना परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं परतायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो घालायचा आहे. यालासुद्धा एक दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तो छान मऊ होईल. आता हे संपूर्ण साहित्य परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूया. त्यासाठी मी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला. आता या संपूर्ण साहित्यांना परतून घ्यायचं आहे. आता एखाद मिनिटभर हे परतल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर याला या मसाल्यांसोबत मिक्स करायचं आहे व परतून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. गरम पाणी घातल्यामुळे याला छान अशी तर्रीसुद्धा येते, शेंगदाणेसुद्धा जास्त मऊ पडत नाही. तर दीड ग्लास कळकळीत गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. याला थोडा परतून घ्यायचा आहे. पाण्याचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु शिजल्यानंतर थोडी ही भाजी घट्ट होते म्हणून थोडं जास्तच पाणी घालायचं आहे. अगदीसुद्धा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी ही पातळ होऊ शकते.
आता याला एक उकळ काढून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे व छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, नसेल अवेलेबल तर नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व अगदी अर्ध्या चमच्यालासुद्धा कमी एवढी साखर घालायची आहे. मीडियम फ्लेमवर सतत ढवळत ढवळत याला शिजवून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता दोन मिनिटानंतर ही भाजी तयार आहे. आता याला आपण सर्व करायला घेऊया. तर आता ही भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. मस्त अशी ही भाजी झालेली आहे. तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट बनते व चवीला अतिशय उत्तम लागते, त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.